आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. बरं, हे तुकोबारायांचं फक्त तुकोबारायांपुरतं मर्यादित प्रमाण नाही आहे, तर ते तुमच्या आमच्या जीवात्म्याचं त्यांनी प्रतिनिधित्व केले. आम्ही वैकुंठवासी, मी नाही म्हटलं त्यांनी, आम्ही वैकुंठवासी. कुठून आलोय? वैकुंठातून आलोय. जायचं आहे कुठं? पुन्हा वैकुंठाला जायचं आहे. वैकुंठ म्हणजे काय? अलीकडं सोजवळ नाव दिले बघा स्मशानभूमीला, वैकुंठ धाम. त्या वैकुंठ म्हणजे त्या स्मशानभूमीचा आणि वैकुंठाचा काडी मात्र संबंध नाही, पण आम्ही दिले नाव, चला असू द्या. वैकुंठ ही एक अवस्था आहे. वैकुंठ म्हणजे स्मशानभूमी नाही. वै म्हणजे नाही आणि कुंठ म्हणजे दुःख, जिथं दुःखाचा लवलेश नाही अशा अवस्थेला वैकुंठ म्हणतात. आणि ती वैकुंठ अवस्था जिवंतपणे उपभोगता येते, मेल्यानंतर नाही. गैरसमज बाजूला करा. तुकोबाराय देहासहित वैकुंठाला गेले या शब्दाचा अर्थ असा आहे हो की त्यांचा देहच वैकुंठमय झाला. वैकुंठाची दुसरी व्याख्या ज्ञानोबारायाने हरिपाठात सांगितली. आम्ही दररोज म्हणतो ज्ञानदेव पाठ हरी हरी हाच वैकुंठ आहे. भगवंताचं दुसरं रूप म्हणजे वैकुंठ. वैकुंठ, समाधी, मुक्ती, मोक्ष हे एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत, लक्षात ठेवा. एका अवस्थेची वेगवेगळी नावं आहेत, ती अवस्था जिवंतपणे देहात असतानाच उपभोगता येते, लक्षात ठेवा. मृत्यू वेगळा आणि मोक्ष वेगळा आहे. श्वास संपला, इच्छा शिल्लक आहे, त्याला मृत्यू म्हणतात. जिथे इच्छा संपल्याने श्वास शिल्लक आहे त्याला मोक्ष म्हणतात. फार सोपं आहे, पण ती भूमिका समजून घ्यायला पाहिजे. कशासाठी आलोय? त्याच्या प्राप्तीसाठी. त्याच्या प्राप्तीसाठी म्हणजे बघा, आजचा अभंगच इतका सुंदर, इतका देखणा आहे. ज्ञानोबारायांची भक्तीच अद्वैतवादी भक्ती आहे. ज्ञानोबारायांनी देवळात कधी देव मानला नाही, ज्ञानोबारायांनी देवळात कधी देव पाहिलाच नाही, देवळापुरता मर्यादित त्याने आविष्कार ठेवलाच नाही. का? मूळची ती साक्षात्कारी होते. पसायदानाची सुरुवात इतकी गोड आहे. आता विश्वात्मके देवे, हे विश्वाचा आत्मा बनून नांदणाऱ्या पांडुरंगा. ज्ञानेश्वरीची सुरुवातच इतकी गोड आहे, रूपात धरलाच नाही. जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. भूमिका समजून घ्या.
ना की पांडुरंगाला भेटण्यासाठी आमचा जन्म आहे, ना की रामाला भेटण्यासाठी आमचा जन्म आहे, ना की कृष्णाला भेटण्यासाठी आमचा जन्म आहे, ना की मरियाईला, ना की भाऊकाला, ना की सटवाईला, ना की खंडोबा, ज्योतिबा, नाईकबा यांना नाही. ह्या सगळ्यांचं सोंग घेणारा जो देवांचा देव आहे त्याच्या प्राप्तीकरता हा मनुष्य देह आहे. अद्वैतवाद समजून घेऊ, द्वैतवाद समजून घेऊ. द्वैत काय आहे? द्वैत एकच आहे. या जगामध्ये 3000 धर्म आहेत, माहिती आहे का तुम्हाला? या जगामध्ये 3000 धर्म आहेत आणि त्याचे पोट धर्म, जाती, संप्रदाय हे 3 लाख आहेत या जगात. आता त्याच्या प्राप्तीसाठी सगळं निर्माण केले, पण प्राप्त झालंय का? काय म्हणतोय मी? अनेक संप्रदाय, अनेक धर्म, अनेक वर्ण, अनेक जाती निर्माण झाल्या त्याच्या प्राप्तीसाठी, पण तो प्राप्तच होईना. किंबहुना शास्त्र निर्माण झाले, वेद निर्माण झाले, पुराण निर्माण झाली, पण तो कळेना, तो लक्षात येईना. का कळेना? संगोपन चुकले. बघा, हे सगळं निर्माण केले ना, हे अहंकाराचं प्रतीक आहे. हे जे निर्माण झाले हे सगळं अहंकाराचं प्रतीक आहे. धर्म, वर्ण, वंश, संप्रदाय अहंकाराचं प्रतीक आहे, अहंकाराचं प्रदर्शन आहे. एवढंच नव्हे, वेद, शास्त्र, पुराण हेही निर्माण झालेत, हेही प्रदर्शन शब्दांच्या अहंकाराचं आहे. मी परखडाने स्पष्ट बोलतो, जर वेदाला महत्व द्यायचं होतं तर ज्ञानोबाने स्पष्ट सांगितलं असतं, तेथील प्रमाण नेणावे वेदासी ते जीवजंतुसी किवीकडे. तुकोबाराने प्रमाण दिलं नसतं, वेदांचा जो अर्थ मासीचे ठावा, येराने वहावा भार माथा. वेद अनंत बोलिला, अर्थ तुकाची साधिला, विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे. एवढं सोपं करून परमार्थ सांगितलं. मग निर्माण का झाले? काही नाही, अहंकार. धर्म निर्माण झाले, अहंकार. धर्माची व्याख्याच आमची चुकली. मारामारी, दंगल, जाळपोळ, लुटालूट, खून, रक्तरंजितपणा, याला आम्ही धर्म हे सोजवळ नाव दिलं. धर्म कळलाच नाही आम्हाला. भूमिका समजून घ्या. काय हो धर्म? नदीचं वाहणं अखंड अविरतपणे वाहणं तिचा धर्म आहे. पाण्यानं ताणलेल्या जीवाची तहान भागवणं हा तिचा धर्म आहे. वृक्षानं सावली देणं हा त्याचा धर्म आहे.
पृथ्वीनं या भूतांचा भार व्हावा हा तिचा धर्म आहे. ज्ञानोबारायांनी उगीच सांगितलेलं आहे, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. काय अर्थ आहे? जैसे उदय अस्ताच्या प्रमाणे न चालता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्म्यता जाणे कर्मीची असता. सूर्याच्या उगवण्यानं आणि मावळण्यानं सृष्टीचा कारभार चालू आहे. सूर्य उगवला की हरित क्रांती निर्माण होते, पशुपक्षी घरट्यातून बाहेर पडतात, नाही का? सर्व जीव चैतन्यमय होतो. पुन्हा मावळला की पुन्हा आपापल्या घरटे येतात, घरामध्ये येतात, दिवे लावतात, विश्रांती घेतात, पुन्हा उगवला की पुन्हा. ही दिनचर्या जी आहे फक्त सूर्यामुळे आहे. सूर्याला कधी अहंकार झाला नाही, कधी अभिमान झाला नाही की मी उगवण्याने सगळ्या गोष्टी होतात, 2 दिवस रजा टाकूया म्हणलाय का तो? उगवणं आणि मावळणं बघा, अहंकार बाजूला ठेवून, अभिमान बाजूला ठेवून भगवंताची आज्ञा मान्य करणारा सूर्य आहे. मी चालविल्या सूर्य चाले. मग एवढा आज्ञाधारकतेनं अभिमान शून्य, अहंकार शून्य जर तो कर्म करत असेल तर ज्ञानोबारायांचं मागणं हेच आहे, परमात्म्या परमेश्वरा पांडुरंगा ह्या जीवाला जे पाहिजे ते दे, जो जे वांचील तो ते लाहो, पाहिजे ते दे. पण कधी मेक मारून ठेवली ज्ञानोबारायांनी, कधी विश्व आधी विश्व स्वधर्म सूर्य पाहो. निरहंकारपणे सूर्य जसं आपलं कर्तव्य बजावतो त्या पद्धतीने या जीवाला दिलेलं कर्म त्याला नेक आणि चोखपणे बजावू दे, मग त्याला वांछील ते दे, आयत बसून नाही. भूमिका समजून घ्या. तो धर्म आहे. तसा माणसाचा धर्म काय आहे अगदी सोपं करून सांगतो. मला काय आवडतं? प्रेम आवडतं. मला काय आवडतं? दया आवडते. मला काय आवडतं? सांत्वन आवडते. मला काय आवडतं? सत्कार आवडतो, मोठेपणा आवडतो. मला काय आवडतं? ह्या सगळ्या गोष्टी आवडतात, बरोबर आहे. जे मला आवडतं ते दुसऱ्याला देण्याला धर्म म्हणतात. आम्ही धर्माची व्याख्या बदलली, आम्ही गुप्तीन सुरा घेऊन आलो आणि मागं लागलो, त्याला धर्म म्हणायचं का? कुणाला आवडतं मला सांगा? कुणी असेल, कोणीही असेल, कुणाला आवडतं? आवडेल का? नाही आवडणार. काय आवडतं? प्रेम. हा स्थायी भाव आहे जीवाचा. खरा तो एकच धर्म जगाला प्रेम अर्पावे, हा खरा धर्म आहे, हा स्थायी भाव आहे. मुळातच परमात्मा हा परमानंद रूप आहे आणि त्याचाच अंश असलेला आत्मा दुःखी कसा असेल, तोही परमानंद रूपच आहे. त्यालाही प्रेमाची गरज आहे, त्यालाही भावाची गरज आहे, त्यालाही श्रद्धेची गरज आहे. जसं आपण ह्या गोष्टीची अपेक्षा करतो त्या गोष्टी इतरांना देण्याला धर्म म्हणतात. विठ्ठल हो, धर्माची वेगवेगळी रूपं करून ठेवली आम्ही, चुकीचं आहे. हे बघा, धर्माची व्याख्या जर लक्षात आली नसती ना, आली असती ना, हो, तर हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई धर्म शिल्लक राहिले नसते. मंदिर उभी राहिली, मस्जिद उभी राहिली, गुरुद्वार उभे राहिले, चर्च उभे राहिले, सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या, पण कळाला कुठं?